नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, रामचंद्र मारुती शिंदे, औंढी.
बरं, इथं जो आपल्याला प्लॉट दिसतो डाळिंबीचा, हा साधारण किती झाडाचा प्लॉट आहे?
हा 500 झाडाचा प्लॉट आहे.
500 झाडाचा प्लॉट आहे.
हां.
बर बर. या प्लॉटला आपल्याला मार्गदर्शन कोणी केले?
भुसे साहेब.
भुसे साहेबांनी मार्गदर्शन केले.
हां.
बर. कोणती व्हरायटी आहे आपली?
भगवा आहे.
भगवा आहे. किती झाडाचा प्लॉट आहे टोटल?
500. 500. हां.
500 झाडाचा प्लॉट आहे.
हां.
आता हे जो भार धरलेला आहे हा कितवा भार आहे?
पहिलाच आहे.
पहिला भार आहे, बरोबर आहे का?
हां हां, पहिलाच.
बर. काय वाटतं साधारण किती ॲव्हरेज निघेल आपल्याला एका झाडाला जर पाहिलं आपण?
एक कॅरेट निघाल, एक कॅरेट.
झाडाला एक कॅरेट निघू शकते.
होय.
बर. म्हणजे टोटल आपली झाडे किती म्हणला?
500 झाड आहेत.
500 झाडामध्ये जवळपास 10 टन माल निघतोय.
हां. होय.
बर बर. मालाची क्वालिटी कशी आहे जरा दाखवता का आम्हाला उघडून?
चांगलं. होय.
आतमध्ये जरा दाखवा क्वालिटी कशी आलेली आहे मालाला. इथं आपण पाहू शकतो एक नंबर क्वालिटीचा माल तयार झालेला आहे. फळाची संख्या जास्त असल्यामुळं सरासरी ॲव्हरेज जर पाहिला आपण तर 250 ग्रॅमचं फळ आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, बरोबर आहे का?
होय होय.
खर्चाचा जर विचार केला आपण तर साधारण आपल्याला खर्च किती आला टोटल?
एक 1.5 लाखाच्या आसपास आला आहे. 1.5-1.75 लाख रुपये.
1.5 लाख रुपये खर्च केलेला आहे तुम्ही. 1.5 लाख खर्च करून प्रथम वर्षी उत्पन्न किती अपेक्षित आहे तुम्हाला?
उत्पन्न आता हे एक 8 टना पुढं जाईल बघा.
8 टना पुढे जाईल.
होय.
आता मार्केट जर पाहिलं तर 100 ते 105 रुपये मार्केट आहे, बरोबर आहे का?
होय. होय.
म्हणजे जवळपास 8 लाखाचं उत्पन्न तुमचं निघू शकतंय, बरोबर?
होय. होय. बरोबर आहे.
या इकडं पुढं बघूया आपण कशा प्रकारे माल सेटिंग झाला आहे. बघू शकतो आपण हे अशा प्रकारे माल आहे आणि सगळीकडं समप्रमाणात माल, बरोबर आहे?
सर्व समान समान माल आहे सगळे. हां, सगळे सारखा.
नाहीतर बरेच लीडर काय करतात, दोन झाडाचा फोटो टाकतात आणि म्हणतात हा बघा माल, पण इथं आपण बघू शकतो 500च्या 500 झाडं असा लोड आहे फुल, एकही झाड फेल नाही, बरोबर आहे?
नाही, सगळीकडे समान आहे सारखं. होय.
या पुढं बघूया अजून आपण कशा प्रकारे माल आहे. मी सगळीकडे कॅमेरा फिरवतोय, आपण पाहू शकतो कशा प्रकारे माल लोड आहे तो.
पूर्ण सगळं एका वेळेस सेटिंग झालेलं आहे बरं. एक वेळेस पूर्ण सगळं वन टाईम setting झालेलं आहे.
वन टाईम सेटिंग झालेला आहे. अरे वा वा वा, बेस्ट.
हां, आता हे माल उतरायचा म्हणजे पूर्ण एका वेळेस पूर्ण कटिंग होणार माल.
वन टाईम कटिंग होणार आहे आपला माल, बरोबर.
पाठीमाग काय शिल्लक राहायसारखं नाहीच.
बरं,
हां,
काय सांगू शकता आपण इतर शेतकऱ्यांना, तुमचा सल्ला काय असेल?
नाही, म्हणजे कन्सल्टिंग चांगला आहे.
कन्सल्टिंग चांगला आहे. बरं.
हां, महत्त्वाचं म्हणजे पाहिजे ते औषधं मिळालं पाहिजे.
हां हां
हां, त्यामुळे खर्च पण कमी होतो.
हां, म्हणजे पिकाला जे योग्य औषध पाहिजे ते जर वेळोवेळी ट्रीटमेंट केलं तर कमी खर्चात असा उत्पन्न चांगलं निघतं, बरोबर का?
हां, तेच मिळालं पाहिजे. हां, होय.
तुम्ही समाधानी आहात का?
होय, समाधान आहे.
बरं. अजून काय बाग वाढवायची डोक्यात तुमच्या?
आहे की आता खाली वाढवायची अजून.
किती झाडं वाढवणार आहात आपण?
अजून 500 झाड लावणार.
बरं.
हम्म.
आता हे तुमचं जे प्लॉट आहे, हे प्लॉट बघून भुसे साहेबांना 2 प्लॉट आलेत, बरोबर आहे का?
हां, होय.
कुणाकुणाचे आलेत ते?
सलगर, दिलीप सलगर आणि अनिल सलगर.
बरं बरं.
हां
ते स्वतः बाग बघून गेले आणि मग त्यांनी कन्सल्ट,
हां हां, मग निर्णय घेतला कोणाला द्यायची बाकी. हां, कसं.
हो ना.
हां,
अच्छा अच्छा, समाधानी आहेत तुम्ही?
होय, समाधान.
ठीक आहे, तुम्ही आम्हाला आपली मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. धन्यवाद शिंदे साहेब.